नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज डिझेल आणि पेट्रोल हायड्रोलिक वखरबद्दल माहिती देणार आहे मित्रांनो. मित्रांनो, समोर पाहू शकता तुम्ही, समोर हे रेड कलर चाकवालं मशीन जे आहे, हायड्रोलिक वखर जे आहे ते डिझेल मशीनसाठी आहे. मित्रांनो, या हायड्रोलिक वखरसोबत तुम्हाला 2 फुटाचे पास, 2.5 फुटाचे पास, 4 कोळप्याचे पासा, 2 कोळप्याचे ब्रॅकेट असे मिळून 3 ते 4 अवजारे मिळणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, पाहू शकता वखरला ॲडजस्टिंग बोल्ट आहेत. तुम्ही या वखरच्या सहाय्याने वखर कमी जास्त ॲडजस्ट करू शकता. पाहू शकता ब्रॅकेट देण्यात आलेलं आहे त्याला. मित्रांनो, या होलच्या सहाय्याने तुम्ही वखर कमी जास्त जमिनीमध्ये लावू शकता. मित्रांनो, वखर कसे चालते याचे वर्णनही मी या व्हिडिओमध्येच केलेले आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, हे जे वखर आहे हिरव्या कलरचे चाकवाले, हे पेट्रोल मशीनसाठी डेव्हलप केलेलं आहे मित्रांनो. तर याला पण कोळप्याच्या पासासाठी ब्रॅकेट देणार आहे. यासोबत तुम्ही 4 कोळप्याच्या पासा चालू शकता. यासोबतसुद्धा तुम्हाला 2 फूट, 2.5 फूट पास, 4 कोळप्याचे पासा असे 3-4 अवजार मिळणार आहेत मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, हे जे वखर तुम्ही पेट्रोल मशीनला या डाबरच्या सहाय्याने जोडू शकता. तर मित्रांनो, आता पहिलं कसं होतं, पहिलं फक्त डिझेल मशीनसाठी वखर यायचं, तर आता पेट्रोल मशीनसाठी सुद्धा हायड्रोलिक वखर डेव्हलपमेंट झालं आहे मित्रांनो आणि अत्यंत उत्तमरित्या हे वखर चालतं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला पेट्रोलच्या मशीनवर कसे चालते आणि डिझेलच्या मशीनवर वखर कसे चालते याची दोन्हींची तुम्हाला माहिती शेवटी शेवटी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. मित्रांनो, आता पाहू शकता हे साधे वखरसुद्धा पेट्रोल मशीनसाठी उत्तमरित्या काम करते मित्रांनो. त्या वखरवर सोबत तुम्हाला 2 फुटाचे पास तसेच ॲडजस्टिंग बोल्टामध्ये तुम्ही अतिरिक्त पास जोडू शकतो मित्रांनो. तर या वखरसोबत तुम्हाला 3 कोळप्याचे फन मिळणार आहेत मित्रांनो. तर पाहू शकता, ज्या कोणाला हायड्रोलिक वखर घ्यायचे असेल तर त्यांनी हायटेक ॲग्रो इक्विपमेंट निंबोडी अहमदनगर येथे संपर्क साधायचा मित्रांनो. धन्यवाद आणि मित्रांनो, पुढील व्हिडिओ नक्की पहा. आता हायड्रोलिक वखर शेतामध्ये वळवायचे कसे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो पाहून घ्या. हायड्रोलिक वखर आपल्याला शेतामध्ये वळवायचे कसे, वळवल्यानंतर त्याची सेटिंग कशी करायची, लावायचे कसे जमिनीत, ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. पाहून घ्या. मशीनला तुम्हाला लोखंडी जाका लावायचे आहेत पुढे आणि मागे वखर लावायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हायड्रोलिक वखर लावायचा आहे मित्रांनो. साध्या रबरी टायरवर मित्रांनो वखर चालत नाही. रबरी टायरवर मशीन स्लिप मारते. बघा मित्रांनो, अशा प्रकारे वखर तुम्हाला जमिनीत सेटिंग करून लावायचे आहे रॉडच्या साहाय्याने. त्यानंतर घेर टाकून पुन्हा आपले वखर सरीमध्ये टाकायचे आहे. पाहू शकता मित्रांनो, किती सुरेख आणि सोप्या पद्धतीने वखर जोडले गेलेले आहे आणि किती सुलभ आणि उत्तमरित्या हे वखर काम करत आहे डिझेल मशीनवर.
असेच वखर मित्रांनो पेट्रोल मशीनलाही तुम्ही जोडू शकता. पेट्रोल मशीनसाठी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याची माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, ज्या कोणा शेतकऱ्यांना वखर आणि मशीन घ्यायचं असेल त्यांनी स्क्रीनवरील नंबरवर.